उदय सामंत यांच्याकडे वीस नव्हे तर साठ आमदारांचा गट. राऊतांची कीव येते, उठाव कसा करायचा हे त्यांनी शिकावे, संजय शिरसाट यांचा पलटवार. सुदर्शन घुलेवर आठ गुन्हे, एकोणपन्नास कलम, तरीही तो मोकाट. अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींच्या गुन्ह्याची यादीच दाखवली. उद्धव ठाकरे घेणार शरद पवारांची भेट. शिवसेनेच्या स्वबळाच्या घोषणेनंतर होणार चर्चा, मविआची पुढील रणनीती ठरणार. उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेंना आणले, आता शिंदेंना संपवून नवीन उदय पुढे येईल, विजय वडेट्टीवार यांचा दावा. भाजपवर थेट निशाणा. राऊत वडेट्टीवारांच्या आरोपांना उदय सामंत यांचे सडेतोड प्रत्युत्तर. हा राजकीय बालिशपणा शिंदेसोबत भविष्यातही राहणार असल्याचा केला दावा. पंकजा मुंडेंच्या मनात बीडचे पालकमंत्री पद न मिळण्याची सल. म्हणाल्या, मी बीडची लेक, पालकमंत्री पद मिळाले असते तर आनंद झाला असता. उदय सामंतांसोबत वीस आमदार असल्याचा संजय राऊत यांचा दावा. शिंदेच्या नाराजीचे कारण काय म्हणत साधला निशाणा. राज्यात पाच दिवस वाढणार थंडीचे प्रमाण. रविवारी धुळे येथे नीचांकी आठ पूर्णांक पाच अंश सेल्सिअसची नोंद. नकोशा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाल्याचे दुःख काहींच्या वाटेला, तर ठेंगा दाखवलेल्यांना आदळआपट करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, ठाकरे गटाची टीका. राज्यात सव्वीस ह्युमन मिल्क बँकद्वारे दरवर्षी बावीस हजार बालकांना मिळते दूध. देशात महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. बँकेच्या तिजोरीसह आरोपींच्या शोधासाठी हिंगोली पोलिसांची पाच पथके रवाना. पिकअप वाहनाद्वारे तिजोरी तिजोरी पळवल्याचा संशय. उदय सामंत हे फार फ्लेक्झिबल नेते. चांगली ऑफर तर शिंदे गटाशी फारकत घेऊन चटकन भाजपशी कारवा करतील, सुषमा अंधारे यांचा आरोप. महायुतीत एकनाथ शिंदे नाराज. अचानक मुंबई सोडून दरे आपल्या मूळ गावी गेले. मनधरणीसाठी बावनकुळे आणि महाजन महाजन हेलिकॉप्टरने निघाले. नित्यानंद कॉलनीत प्लास्टिक बंदी, प्रदूषण, अस्वच्छतेपासून सुटका. महिला स्वतः कापडी पिशव्या शिवून करतात वाटप. सार्वजनिक कार्यक्रमासाठी पैसे गोळा करून आणले भांडे. चिमुकलीवर अत्याचाराच्या निषेधार्थ सर्वपक्षीय संघटनांतर्फे आज दर्यापूर बंद. उपविभागीय कार्यालयावर निषेध मोर्चा काढून निवेदन देण्यात येणार.
वारी मार्गावर सोळा वर्षापासून स्वच्छता अभियान, सत्तर टक्के कचराही घटला. जागर फाउंडेशनचा पुढाकार, तीनशे स्वयंसेवकांचा असतो सहभाग. लगीनघाई, शेवगावात वाहतूक कोंडी, नवरदेवही अडकले वाहनांच्या गर्दीत. आठवडे बाजारामुळे तब्बल दोन तास वाहतूक ठप्प, नागरिकांचे झाले मोठे हाल. साखर कामगारांच्या वेतनवाढीसाठी त्रिपक्षीय समितीची बैठक. साखर उद्योग पुढील अडचणी व साखर कामगारांचे वेतनवाढ व प्रलंबित प्रश्नांवर चर्चा. हिंदू धर्मावरील अतिक्रमण थांबवा, महंत रामगिरी. धर्मजागरण ट्रस्टच्या वतीने आयोजित मांजरसुंबा ते मायंबा येथे नाथ जागृतीची यात्रेची सांगता.